हॅलो गाईज, आज आहे मंगळवार आणि जायचं होतं विरारच्या जीवदानीला. मग आम्ही ठरवलं, माझा माझी मुलगी, माझा जावई आणि माझा छोटा दीड वर्षाचा नातू, आम्ही सगळे मिळून जीवदानीला गेलो. वटीचं सामान घेतलं आणि मस्तपैकी लिफ्टने जायचं होतं, कारण जावयाला कामाला जायचं होतं, कामावर पोचायचं होतं दुपारी. त्यांनी लिफ्टची तिकीटं काढली आणि तिघांची तिकीटं काढली आणि मग आम्ही लिफ्टची तिकीटं काढल्यावर आम्हाला आत सोडण्यात आलं. मग आतमध्ये गेलो आम्ही. तिथे असं लाईनीत जावं लागतं आणि मग <clears throat> आतमध्ये गेलो आणि मग नंतर हातामध्ये ओटीचं सामान आणि माझा नातू बघा क किती मस्त चालतो आहे त्याच्यावरून. माझा जावई आणि नातू आहे. आणि मग आम्ही लिफ्टमध्ये गेलो. लिफ्टमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी त्याला वाटत होतं. लिफ्टमध्ये बसलो. त्याच्या पप्पाच्या मांडीवर माझा नातू बसला होता आणि त्याला पण बरं वाटत होतं. बाहेरून काचेतून बघत होता सगळं दृश्य छान असं. आणि जीवदानीचं ओटीचं सामान वगैरे घेतलेलं. मग आमची लिफ्ट चालू झाली आणि वरती जायला लागतं एक दहा मिनटं. मग वरती पोचलो आम्ही. मस्तपैकी देव देवीचं दर्शन घेतलं आणि मग थोडा प्रसाद पण खाल्ला आणि देवीचा प्रसाद खाल्ल्यावर थोडं विसाव्यासाठी वरती पण देव आहेत दोन तीन, मग तिकडे आम्ही गेलो. माझ्या नातूचा मी हात पकडला, तो पायऱ्या उतरत होता. पायऱ्या पण बघा किती छान उतरतो तो. एक एक पायरी उतरायची तर दोन दोन पायऱ्या उतरतो. <laughs> असं मस्त माझा नातू खूप हुशार आहे. आणि मग आम्ही तिकडे गेलो. माझी मुलगी पण होती. माझ्या मुलीनी पण मुलाचा हात धरला आणि चालायला लागली. मग पप्पाकडे मुलगा होता आणि मस्त इकडं विसावायसाठी बस जरा देवाचं दर्शन पण घेतलं. तिकडे एक मन्नत मागायची असते, डॉलर वगैरे असतो चिल्लर, तिथं चिटकून चिकटला तर ठीक, नाही तर मग नाही. <laughs> मुलगी पण चिकटवत होती, जावई पण चिकटवत होता. असं मन्नत मागत होते पण कोणाचा चिकटला नाही. मी ती त्याला बोलत होती, का बरं चिकटत नाही आहे, तुमच्यामुळं चिकटत नाही आहे, असं बोलत होती त्याला. आणि मग ते झालं. मग तिथे काहीतरी एक वाघाच्या देवीचं वाहन वाघाच्या कानात काहीतरी बोलावं लागतं, ते बोलून झालं. नंतर काळभैरवाचं दर्शन घेतलं. मस्तपैकी असं दर्शन केलं गाईज आम्ही सगळ्यांनी कुटुंबानी. आणि मग नस्त मस्तपैकी मग नंतर देवाचं दर्शन गेल्यावर मग आम्ही लिफ्टनीच परत घरी गेलो. बाकी एवढंच. आज मंगळवार होता म्हणून जीवदानीचं दर्शन घेतलं. बाय.